शेतकरी मित्रांनो, तुमच्यासोबत आज मी एक यूट्यूबर म्हणून बोलत नाही, तर मी एक स्वतः एक शेतकरी म्हणून बोलतोय. बऱ्याच जणाला असंही वाटतंय की यूट्यूबचे व्हिडिओ बघून अमुक इकडे एवढा भाव, तमुक तिकडे तेवढा भाव, आमच्याकडे ते भाव मिळत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी नाराजी असते की यूट्यूबवरल्या बातम्या खऱ्या असतात की फेक असतात. मित्रांनो, मी बाकीच्याबद्दल बोलत नाही, परंतु माझ्याबद्दल तरी वैयक्तिक सांगू इच्छितो की जेवढं काही सांगायचा प्रयत्न करतो 100% एकदम खऱ्याच बातम्या सांगतो, त्यातमध्ये काहीच दुमत नाही. आणि चुकूनही मला एखादी चुकीची गोष्ट जर माझ्याकडून जर तुम्हाला जरा सांगण्यात येत असेल तर मी माझा मोबाईल नंबर कधीच दिला नसता. माझा मोबाईल नंबरवर सुद्धा मी भरपूर शेतकरी बांधवांना दिलेला आहे आणि या स्क्रीनवर सुद्धा तुम्ही तो मोबाईल नंबर हे करू शकता. सांगायचं तात्पर्य एकच आहे की आज आमच्या शेतामध्ये मी स्वतः आज शेतात येऊन आज सगळे म्हणजे जे काही कपाशी ती गोळा करून आज पेटून देण्याचं काम चालू आहे, स्वच्छ करण्याचं काम चालू आहे. मी पण एक शेतकरी मित्रांनो, मी पण एक शेतकरीच आहे.